एव्हरीवन, मी आता पाटील कला केंद्राला आली आहे. माझ्या काकाचंच आहे. काका आपल्याला एक एक गणपती दाखवतील आणि सांग.
हा, हे तीन फुटाचा गणपती आहे कृष्णाच्या रूपामध्ये. नंतर हे आपले बाकी बिहारी अडीच फूट मध्ये आहे, सजवलेलं आहे पूर्ण.
हे सर्व काकीच करतात ना?
हा, हे काकीच करतात. मग हे अडीच फुटाचे प्लेन मध्ये गणपती आहे.
हे अडीच फुटाचे गणपती आहेत.
हे दोन फुटामध्ये, मग हे अडीच फुटामध्ये एक सजवलेलं आहे सुंदर पद्धतीने.
हा पण काकीनेच केलाय. काकींना भेटू आपण.
हा, त्याला पापण्या पण लावल्या आहेत बघा. हे बघा, हे एक हे आपला हे कपडा आहे, कपड्यामध्ये सजवलेले आहे.
सर्व काकीच करतात हे. हेच पण सर्व काकींनीच केलं आहे. छान छान मूर्त्या.
इथे पण आहेत,
आणि इथे वरती पण आहे.
ते बुकिंग झालेले आहेत, पण तुम्हाला ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळेल.
या सर्व बुकिंगवाल्या आहेत. या सर्व बुकिंग झालेल्या आहेत वरच्या.
आणि याच्यामध्ये तुम्हाला अजून मी चांगल्या मूर्त्या बघायच्या असतील तर माझा हे कशा इंस्टाग्रामवर जाऊ शकता माझा.
हा, या सर्व बुकिंग झालेल्या आहे. खाली पण आहे तिथे. मागच्या पण या बुकिंग झालेल्या आहेत सर्व.
हा, पण मूर्त्या आहेत अशा सजवलेल्या मूर्त्या असतील.
आपण बघा, रामाची रामाची खूप वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत.
दाखव.
हे बघा, हे सर्व सजवलेत काकींनी.
ते थोडं पिशव्या टाकलेल्या असल्यामुळे तुम्हाला मूर्तीचा लुक दिसत नाहीये.
हा,
हे बघा, हे समोर एक आहे, पिशवी काढून दाखवू शकतो मी तुम्हाला.
ही बघा, ही बघा,
ही पण बुक झालेली, पण सुंदर मूर्ती आहे ही पण.
ही पण बुक झालेली आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत. ही पण कृष्णाची आहे.
ही वर्क व्हायची बाकी आहे,
ही अजून वर्क चालू आहे हिचं, काकी करतायत. ही बघा केवढी सुंदर आहे ही तर.
ते सजवलेलं आहे.
या दीड फुटामध्ये सजवलेल्या आहेत.
इथे पण एक आहे, वरती पण दाखवायचं काय वाटलं असेल तर.
या पण सर्व सजवल्या आहेत.
काय दिसेल तुम्हाला.
खूप या पण दीड फुटामधल्या आहेत.
काय करतो ते.
पण मूर्ती काकींनीच सजवली आहे. किती छान पद्धतीने सजवले. इथे पण खूप साऱ्या मूर्त्या आहेत. या सर्व बुक झाल्यात का?
हा,
या सर्व बुक झालेल्या आहेत. आता शाडू मातीच्या मूर्त्या इको फ्रेंडली आहेत या सर्व.
इको या दहा इंचाच्या आहेत,
या दहा इंचाच्या आहेत, छोट्या छोट्या.
हे बारा इंचाच्या,
या बारा इंचाच्या.
हे चौदा, पंधरा, सोळा इंच
या चौ चौदा पंधरा सोळा, खूप छोट्या छोट्या मूर्त्या, पण सर्व भारी आहेत.
मातीचे आहेत.
मातीच्या आहेत.
बघा, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, खूप मूर्त्या आहेत. तरी आपण खूप लेट आलोय म्हणून एवढं बघायला नाही भेटलं. ही बघा, अडीच फुटाची मातीची आहेत या, दोन फुटाच्या मातीच्या.
अडीच फुटाची अडीच फुटाची माती, ही दोन फुटाच्या मातीचं.
हे बघा, खूप छान छान मूर्ती.
ही एक मातीची मूर्ती सजवलेली आहे.
ही शाडू मातीची दोन फुटाची किती छान आहे बघू शकता. काकीनीच सजवले पूर्ण हिला. पण शाडू मातीची आहे. खूप सुंदर आहेत सर्वच.
हे लाल मातीमध्ये मूर्ती आहे.
ही लाल मातीची मूर्ती आहे, खूप सुंदर.
ही एक आहे
ही पण, ही पण एक आहे. आणि ही
लाल माती. ही ऑरेंज कलर वन कलर मध्ये के- रंगीत केलेली.
हा वेगवेगळे आहेत, ते पण आहेत.
शाडू मातीमध्ये आणखी एक सजवलेली मूर्ती आहे,
हे बघा, इथे पण खूप सारे आहेत.
शाडू मातीमध्ये सजवलेली.
ही पण शाडू मातीमध्ये सजवलेली किती छान दिसते फेटामध्ये.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
पप्पा आणि ती ताई
ही आणि
शाडू मातीमध्ये किती सुंदर दिसते.
वन कलर मध्ये कपड्यामध्ये कपड्यामध्ये सजवलेली आहे. व्हाईट वन कलरची मूर्ती आहे लाल रंगाची.
वन किती सुंदर सजवली ती, किती भारी दिसते. दत्ताची पण आहे इथे, एवढी भारी भारी मूर्ती आहेत. सर्व छोट्या आहेत पण किती सुंदर आहेत. पण इथे येतात आणि मदत करतात काकांना. पप्पांना खूप आवडतं इथे मदत करायला. प्रणेशा काकांची मुलगी ग्राहक मूर्ती बघायला आले आहेत. इथे इथे काका मूर्ती दाखवत आहेत ग्राहकांना
तुम्हाला
आणि पप्पा आहेत फिरतायत इथेच. ते ग्राहक मूर्ती बघतात. छान छान मूर्ती आहेत. काकीने खूप सुंदर अशा त्यांना सजवले म्हणून खूप छान दिसतात. सर्वच मूर्त्या खूप छान आहेत काकी.
ही एक डिझाईन
हम्म.
शाडू मातीचाच मूर्त्या बघत आहात तुम्ही.
हा, या सर्व या सर्व शाडू मातीच्याच आहेत.
ही एक डिझाईन, ही पण शाडू माती,
ही पण शाडू मातीचीच आहे.
ही पण शाडू माती.
ही पण शाडू मातीची,
त्यामध्ये वेगळ्या डिझाईन मध्ये तुम्हाला ही एक आहे शाडू माती,
शाडू मातीची.
शाडू माती, शाडू मातीची, शाडू माती, शाडू मातीची मूर्ती.
पावणे दोन फुटापर्यंत आहे, पावणे दोन फुटाची मूर्ती शाडू माती. नंतर दोन फुटामध्ये बघायचे असतील,
शाडू मातीच्या मूर्त्या स्टार्टिंग प्राइस कशी आहे?
स्टार्टिंग प्राइस आपले दहा इंचापासून आणि आठ इंचापासून सुरू होतात. आठ इंचाची प्राइस आहे साडेसहाशे आणि दहा इंचाची किंमत आहे हजार आणि बारा एक फूट आणि तेरा इंच ते बाराशे आणि तेराशे आणि पंधरा इंचामध्ये होता, पंधरा ते सोळा इंचामध्ये सतराशे, अठराशे, एकोणीसशे आणि दोन हजार अशी रेंज आहे.
हा हा बघा, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत त्या, खूप छोट्या आहेत सर्व.
वन कलर मध्ये एक असं वेगवेगळं सिद्धिविनायकच्या पॅटर्न मध्ये.
हा बघा, सिद्धिविनायकच्या पॅटर्न मध्ये मातीच्या आहेत या. त्यांनी आता हा गणपती बुक केलाय. कसा वाटला काकी तुम्हाला गणपती?
छान आहे आणि खूपच खूप छान आहे. मला खूप मूर्ती आवडतात. आमची तीन वर्षापासूनची मूर्ती इथेच असते, म्हणून आम्हाला ही मूर्ती मी आता बुक केलेली आहे.
हा का? या आहेत काकी ज्या गणपती सजवतात सर्व.
अरे कर ना,
काकी बघा आता ही मूर्ती सजवत आहेत. काकी, एक गणपती सजवायला किती वेळ लागतो तुम्हाला?
एक सजवायला एक दिवस लागतो.
तुम्ही सकाळपासून आता किती वाजल्यापासून बसलायत?
दहा.
काकी खूप मेहनत घेतात सजवायला. एकूण एक गोष्ट काकी नीट करतात. सर्व नीट आहे काकींचं, बघू शकता. खूप मेहनतीने करतात काकी आणि काका पण. काकींना खूप आवडतं असं सजवायला. इथे येतात, पप्पा सुट्टी असली काय येतात. पप्पा गणपतीच्या एक दिवस अगोदर पण इथे येतील मदत करायला काकांना. पप्पांना खूप आवडतं मदत करायला, म्हणून पप्पा येतच असतात. त्यांना खूप मदत करायला. हे बघा पप्पा, तुम्हाला खूप आवडतं का इथे मदत करायला यायला?
हो, मी दरवर्षी येतो.
पप्पा दरवर्षी येतात इथे मदत करायला. आणि प्रणेशा आणि आणि ताई पण आहे इथे, ती पण मदत करते. आणि प्रणेशा त्यांनी मूर्ती आणली उचलून. ना काकींना आवडत नाही बोलायला म्हणून त्या काही बोलत नाही, फक्त हसतात. त्या बिझी आहेत कामामध्ये, त्यांचं काम तर काम.
त्यांचा सफर चालला असतो देवाची
हा, त्या कामात बिझी आहेत. या काकी, या शुभांगी काकी, हे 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 काका आणि ही प्रणेशा.
आणि मित्र. माझे दुकान आहे सेक्टर अकरा मध्ये कामोठेमध्ये, प्लॉट नंबर चार आणि भारत गॅस आणि बुद्ध विहार याच्या बाजूलाच आहे, ग्राउंडमध्ये आहे. माझं दोन हजार स्क्वेअर फूटचं मंडप असतो, त्या मंडपामध्ये माझी गणपतीचे मूर्त्या मी ठेवतो.
कोणाला यायचं असेल तर बोल.
हा, गणपतीच्या मंडपाला जरूर एक अवश्य अवश्य एक भेट द्या.
सर्वांनी नक्की एकदा भेट द्या इथे येऊन गणपतीला. गणपती बघा, खूप छान गणपती आहेत. काकी खूप छान पद्धतीने, तुम्ही नक्की एकदा येऊन इथे भेट द्या गणपतीला. खूप सुंदर गणपती, तुम्हाला नक्की आवडतील. नक्की येऊन एकदा भेट द्या.